New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील चिरंजीव सुमेध दत्तगुरू पेंडुरकर यांना अमेरिकेतील टेक्सास A&M विद्यापीठातून कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI या विषयात वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी डॉक्टरेट पदवी प्राप्त झाली आहे. सुमेध याचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण DKTE English medium school, Ichalkaranji येथे झाले. दहावीमध्ये असतानाच त्यांनी NTS, national talent search शिष्यवृत्ती मिळवली होती. तसेच ते राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेत सहभागी झाले होते. पुढील शिक्षणासाठी त्यांनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, COEPमध्ये प्रवेश घेतला. याच काळात COEPचा उपग्रह अवकाशात प्रक्षेपित करण्यात आला. त्या प्रकल्पात सुमेध यांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. या यशस्वी कामगिरीबद्दल त्यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते गौरव करण्यात आला होता. सुमेध पेंडुरकर यांच्या या यशामुळे इचलकरंजी शहरासह संपूर्ण परिसरात आनंदाचे व कौतुकाचे वातावरण असून त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.